नमस्कार मित्रांनो, छोट्या आणि मोठ्या पडद्यावर आपल्या अभिनयाची छाप पाडणारी लोकप्रिय मराठी जोडी प्रिया बापट आणि उमेश कामत यांनी त्यांच्या चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. प्रिया आणि उमेश यांनी त्यांच्या वागण्याने चाहत्यांना की आदर्श घालून दिलाय. ते दोघेही चाहत्यांचे अत्यंत लाडके आहेत. 8 वर्षे एकमेकांना डेट केल्यानंतर त्यांनी लग्नगाठ बांधली होती. आता या जोडीने चाहत्यांना आनंदाची बातमी दिलीये. प्रिया आणि उमेश यांनी नवीन घर घेतलं आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर प्रिया आणि उमेश यांनी काही फोटो शेअर केले आहेत. हे फोटो त्यांच्या नव्या घरातले आहे. त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी नव्या घरात गुढी उभारली आहे. तर या घरची पूजा देखील केली आहे. या पूजेचे फोटो शेअर करत त्यांनी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. प्रियाने आठवड्याभरापूर्वीच आमच्या नवीन घरातील पहिला गुढीपाडवा अशा आशयाची पोस्ट केली होती. तेव्हापासून चाहते त्यांचं नवीन घर पाहण्यासाठी उत्सुक होते. आता त्यांनी आपल्या नव्या घराच्या पूजेचे फोटो शेअर केले. सध्या प्रिया बापट आणि उमेश कामत यांच्यावर नवीन घर घेतल्याबद्दल शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना प्रिया बापट आणि उमेश कामत यांची जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.